नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर पुणे या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. त्याच मित्रांनो lasalgaon या ठिकाणी काय मार्केट निघाले सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. स्मार्ट चॅनल नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून मी ज्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. तर आता मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील कांदा बाजारभाव दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस सोमवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण आवक दोनशे पासष्ट कांदा गाड्यांची झाली. सुपर गोळा कांदा आज एकोणावीसशे ते एकवीसशे रुपयापर्यंत विकतो आहे. मोठा कांदा सतराशे ते अठराशे, मोकळ कांदा पंधराशे ते सोळाशे, मीडियम कांदा आज तेराशे ते चौदाशे रुपयापर्यंत विकतो आहे. गोलटा कांदा अकराशे ते बाराशे, जोड गोलटी कांदा नऊशे ते एक हजार, चिंगळी कांदा सातशे ते आठशे, जोड कांदा पाचशे ते सहाशे. श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर नवीन कांदा बाजारभाव आणि व्यापाऱ्यांचा सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी तुम्हाला दाखवलेला आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणची आवक तुम्ही बघू शकता दोनशे पासष्ट, एकवीसशे रुपयापर्यंत एक दोन लाट विकला गेला असला तरी या ठिकाणी भाव तुम्ही बघू शकता. lasalgaon या ठिकाणचे सुद्धा मार्केट तसेच आहे. आणि या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, आवक आणि भावात लाल कांदा, उन्हाळ कांदा, पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी आज आवक चार क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी पंधराशे, जास्तीत जास्त सतराशे, सरासरी दोन हजार रु सोळाशे रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरी या ठिकाणच्या बाजार समितीमध्ये आज रोजी चालू आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट कळेल. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बद्दल व्हिडिओ माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स तोपर्यंत थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया पुढील.